तुम्हाला माहिती आहे का, आज पाऊस पडण्याचा अंदाजा होता, परंतु पाऊस पडला नाही. कोई बात नाही. तर जेवण झालं मस्तपैकी, थोडं वॉक करत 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 दुकानावर आलं मस्तपैकी. आता बिल्डर घेतो मुखवाससाठी. एक बिल्डर घेतली, एक चेरी घेतली आणि एक फंटू घेतली.
हा, तेवढा आहे म्हणजे होतं पब्लिक.
Cherry plus builder. Walk केल्याने पचनसंस्था सुधारते, शांत झोप लागते आणि साखरेची पातळी नियंत्रणात लागते आणि मन प्रसन्न राहते. त्यासाठी वॉक करणं अति महत्त्वाचं आहे. ब्रिज पण आहे. रात्रीचा व्ह्यू एकदम मस्त. वर लाईट बसवणं किती इम्पॉर्टंट आहे हे बघा. रस्त्यावर बेश्रमचं झाड उपटून
काय कुठं
थोडा ठेपा घेतला, चाललं ना, थोडं पाणी पण ताण लागली आणि थोडं थकवा पण लागत होतं. त्याच्यामुळे इथं माणसं फिरण्यासाठी येतात आणि इथं कट्ट्यावर बसून डि डिस्कशन पण करतात, जसं की आता आम्ही करायला. रेज बघा काय करायला, फोटो एडिटिंग समोरून मस्तपैकी. हा एरिया ना, हा मेन रोडच्या पाठीमागं असल्यामुळे, साईडला असल्यामुळे ना अं, तेवढं ध्वनी प्रदूषण नाही, वायू प्रदूषण नाही आणि जास्त पॉप्युलेशन पण नाही. त्यामुळे एकदम मस्त शांत शांत वाटतं. हे आजूबाजूची लाईटिंग ना एवढं बराबर नाही आहे, त्यामुळे थोडं चमकत आहे. रात्रीचे दहा वाजून गेलेले आहेत. हे विसरता कामा नये की रात्र ही आराम करण्यासाठी पण असते. दिवसभर माणूस काम करून थकलेला असतो, बस चांगला जावा म्हणून आराम हा खूप गरजेचा आहे. जास्तीत जास्त सात ते आठ घंटा, कमीत कमी सहा ते सात घंटा. ही आहे बुगाटी, चावी आहे माझ्याकडे. आता लावूयामध्ये. किती वेळ बाहेर तरी ठेवायची बिचारी. आधीच इथं चोरी होण्याची शंका आहे. चोरी खूप होतात ह्या कॉलनीमध्ये. कालच एका पोराला हाकलून लावलं इथं. पाणी बी आणलं होतं खालीच. बॉडी डिहायड्रेट होत असते भाऊ, त्याच्यामुळे पाणी खूप गरजेचं राहतं. आणि वॉकिंग, रनिंग करताना, व्यायाम करताना तर जास्त पाणी यूज करावं. अशात ना वातावरण खूप चिकडलं आहे, त्यामुळे म मच्छरची संख्या वाढली आणि हातपायला एकदम अशा सुकी ज जमीन कशी चिरा भे भेगा पडतात, तसा भेगा पडायला हातपायला माहिती. त्याच्यामुळे सेफ्टीसाठी आणलं ना भाऊ. भाऊ, जास्त जागायचं काही कामाचं नाही, झोपा आता. हम्म.